हर घर तिरंगा अभियान दोन हजार चोवीस अंतर्गत रंगला सांस्कृतिक कार्यक्रम आणि आदर्श ग्रामसेवक पुरस्कार वितरण सोहळा. जालना जिल्हा परिषद आणि महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियनच्या जालना शाखेच्या वतीनं मंगळवार दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता मुक्तेश्वर लॉन्स येथे हर घर तिरंगा अभियान दोन हजार चोवीस राबविण्यात आलं. दरम्यान या अभियानाअंतर्गत सांस्कृतिक कार्यक्रम आणि आदर्श ग्रामसेवक पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. देशभरामध्ये स्वतंत्र महोत्सव साजरा होत असताना हर घर तिरंगा अभियान दोन हजार चोवीस राबविण्यात येत आहे. या अभियानाअंतर्गत विविध कार्यक्रमाचं आयोजन देखील करण्यात येत आहे. त्याच पद्धतीने जालना जिल्हा परिषद आणि महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियनच्या जालना शाखेच्या वतीनं सांस्कृतिक कार्यक्रम आणि आदर्श ग्रामसेवक पुरस्कार वितरण सोहळा आयोजित करण्यात आला होता. ग्रामीण भागात जाऊन काम करणाऱ्या ग्रामसेवकांना प्रोत्साहन मिळावं यासाठी हा आदर्श ग्रामसेवक पुरस्कार दिला जातो. दरम्यान सांस्कृतिक कार्यक्रमात महिला ग्रामसेविकांनी उत्कृष्ट डान्स करून सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना, उपमुख्य कार्यकारी अधिकारी कोमल कोरे, कर्मचारी महासंघाचे मराठवाडा उपाध्यक्ष प्रवीण पवार, जिल्हा ग्रामसेवक संघटनेचे जिल्हाध्यक्ष डी बी काळे यांच्यासह सर्व गट विकास अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.